फक्तं मिठीत घे भाग बारा. आज संगीत होतं. मोनिका आणि सावी मस्त तयार झाल्या होत्या. सगळ्याजणी मेहंदी काढायला बसल्या होत्या. तर जीविका आणि रियाने गाणं लावून त्या दोघीमध्ये नाचायला गेल्या. त्या दोघींनी मस्त डान्स केला. मोनिका आणि सावीने पण तो डान्स मस्त एन्जॉय केला. इथे त्यांना बघून रुद्रा आणि राहुल खूप खुश होते, कारण आज त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद होता. मेहंदी काढून झाल्यावर त्या दोघी फोटो काढू लागल्या. मोनिका तर एकदम फॉर्ममध्ये होती. एक एक भारी भारी पोज देऊन ती फोटो काढत होती. आज सगळ्यांच्या हातावर मेहंदी होती, म्हणून मग त्यांच्या नवऱ्यांनी त्यांना जेवण भरवलं. दुसऱ्या दिवशी सगळ्यांची मेहंदी छान रंगली होती. खास करून मोनिका आणि सावीची काळी झाली होती त्यांची मेहंदी. जीविका म्हणते, आहो बघा ना दोन्ही जिजूंचं की केवढं प्रेम आहे त्यांच्यावर. रिया म्हणाली, हो ना, केवढी रंगली आहे बघा ना दोघींची मेहंदी. त्या बोलल्या तसा त्या दोघी लाजल्या. आज संगीत होतं. सर्व संध्याकाळी मस्त तयार होऊन आले होते. श्री म्हणतो, तर भावांनो आणि त्यांच्या बहिणींनो. जीविका म्हणते, काय? श्री म्हणतो, म्हणजे माझ्या पण बहिणींनो. तो कसानूच हसत बोलला, पण त्याच्या अशा हसण्यावर सगळेच त्याच्यावर हसाले. तर आज इथे आपल्या दोन क्यूट कपलचा संगीतसाठी आपण जमलो आहोत. ते जास्त वेळ न घालवता आपण पहिलं परफॉर्मन्स पाहूया कोणाचा आहे तो. जीविका म्हणते, पहिलं परफॉर्मन्स घेऊन येत आहे रिया आणि सिद्ध आणि सोबतच चष्मीस श्री आणि हॉट आणि सुंदर जीविका. ती असं बोलली तसं श्रीने तिच्याकडे रोखून बघितलं. तसं तिने त्याला फ्लाईंग किस देण्याची ॲक्टिंग केली आणि मग श्री पिघळला. त्यांनी त्यांची वेणी खेचण्याची ॲक्टिंग केली. जीविका म्हणते, वाह मस्त झाला आमचा डान्स. तिने स्वतःच्याच डान्सची तारीफ केली. श्री तर आता इथे लाडाच्या नवराईसाठी इथे त्यांची तीन आई काहीतरी स्पेशल करणार आहेत. तर बघूया त्या काय करताय. त्यांचा साधा सोपा डान्स त्यांनी खूप छान पद्धतीने केला. शेवटी त्यांनी खाली घेऊन त्या दोघींच्या कानामागे काजलाचं टीकं लावलं, कोणाची नजर लागू नये म्हणून. रुद्र म्हणतो, नवरदेवाची तर काहीच पडली नाही इथे कोणाला. मोनिका म्हणते, सावी तुला काहीतरी जडल्याचा वास येतोय का ग? सावी म्हणते, हो काहीतरी खूप जळतंय, एकदम जळून करपतंय की काय असं वाटतंय. रुद्र म्हणतो, बस झालं आता, बघ पुढे. सर्व त्याच्यावर हसत होते. रिया म्हणाली, तर आता आपल्यासमोर आपले दोन क्यूट कपल येत आहेत आहेत त्यांच्या रोमॅन्टिक परफॉर्मन्स घेऊन. लाईट्स ऑफ झाल्या आणि स्टेजवर दोन स्पॉटलाईट दिसू लागल्या.
त्या दोघांनी मोनिका आणि सावी गोल फिरवून स्वतःजवळ ओढलं आणि त्यांना मिठीत घेऊन हळूहळू डान्स करू लागले. श्री म्हणतो, वाव, आता एवढ्या रोमॅन्टिक डान्स नंतर नवरी आपल्या पतिदेवासाठी काहीतरी स्पेशल करू इच्छितात, तर पाहूया त्या काय सादर करतात. लाईट्स पुन्हा एकदा ऑफ झाल्या आणि मग स्पॉटलाईट सुरू झाल्या. तेव्हा त्या दोघी स्टेजवर होत्या. गाणं सुरू झालं, साजदे सर झुकता है. त्या दोघी गुडघ्यावर बसल्या आणि आपलं डोकं त्यांनी खाली केलं आणि पटकन उठून गोल फिरून त्यांनी पुढची स्टेप केली, कारण गाणं चेंज झालं. पुन्हा एकदा गाणं सुरू झालं आणि धडकच सॉन्ग सुरू झालं. तसं सर्व ओ करत ओरडले. त्यांनी मस्त असं रिमिक्स सॉन्गवर छान डान्स केला. श्री म्हणतो, वाव, काय मस्त डान्स होत आहे. तर या दोघींचे पतिदेव तुम्हाला काय बोलायचे यांच्या परफॉर्मन्सबद्दल? राहुल म्हणतो, मस्त होता, एकदम ब्युटिफुल होता. रुद्र म्हणतो, जस्ट मार्वलस. मग त्या दोघी जागेवर येऊन बसल्या. जीविका म्हणाली, तर आता गर्ल्स सुप्रीसे डान्स झाला, पण आता बॉईज म्हणजे तुमचे पतिदेव तुमच्यासाठी काहीतरी स्पेशल करणार आहेत, तर बघूया ते काय करताय ते. रुद्र आणि राहुल स्टेजवर गेले. त्यांनी मस्त असा डान्स केला यावर आणि मग तिथूनच त्यांनी त्या दोघींची नजर काढली. तसा त्या लाजल्या, पण त्या दोघी पण कमी नव्हत्या. त्यांनी पण त्यांना तिथूनच फ्लाइंग किस दिली. तसं त्या दोघींनी त्यांच्या केसात हात फिरवला आणि ते लाजले. तसे सर्व त्यांच्यावर हसले. थोड्या वेळाने संगीत संपलं आणि सगळे आराम करायला गेले. उद्या हळदी होत हळद होती ना, हळद आणि लग्न. सगळे अगदी उत्साहात होते. गार्डनमध्ये हळदीची सजावट केली होती, मंडप घातला होतं आणि त्यांच्यामध्ये एक पडदा घालून दोन भाग केले होते. एका साईड का साईडला रुद्र आणि राहुलला बसवलं तर दुसऱ्या बाजूला मोनिका आणि सावीला बसवलं होतं. रक्षा, साक्षी आणि कुंदाने पहिलं त्या दोघींना ओवाळलं आणि त्यांना हळद लावली आणि मग त्यांची उष्टी हळद रुद्र आणि मोनिकाला लावली. एक एक करून सगळे येऊन त्यांना हळद लावून गेले. आता सर्व एकमेकांना हळद लावत होते. सर्व हळद खेळण्यात मग्न होते. तेव्हा रुद्रने गपचूप मोनिकाला एका कोपऱ्यात नेलं. रुद्र, अरे काय करतोयस? कोणी बघितलं की काय म्हणतील? जाऊ दे मला. रुद्र म्हणतो, असाच हळद तर लावू दे मला. म्हणत त्याने त्याचा गाल तिच्या गालावर घासला आणि हातात आणलेली हळद त्याने तिच्या कमरेवर लावली. त्याची ती लांब सडक बोटं तिच्या कमरेवर पोटावर फिरत होती. सोबत त्याची ती ट्रीम बियर्ड्स तिच्या गालाला टोचत होती.
त्या आणि या सर्वांनी तिच्या अंगावर शहारे येत होते. तिने त्याचा कुर्ता घट्ट पकडला. त्याने तिला कमरेत धरून जवळ खेचलं आणि आता त्याचा गाल तिच्या मानेवर घासू लागला. त्याच्या अशा करण्याने तिच्या तोंडातून त्याच्या नावाचा सुस्कारा सुटला. रुद्र. तिने त्याचं नाव घेताच त्याने तिच्या मानेवर एक किस करत बाईट केलं आणि निघून गेला. तो गेला तरी ती तशीच उभी होती, डोळे बंद करून. थोड्या वेळाने तिला काहीच हालचाल जाणवली नाही म्हणून तिने डोळे उघडले तर तो तिथे नव्हता. ती स्वतःशीच लाजली आणि तिथून बाहेर सगळे बसले होते तिथे आली. इकडे राहुल डोळ्यांनीच सावीला बाजूला चल असा इशारा करत होता, पण ती नाही म्हणत होती. म्हणून मग शेवटी तो तिथून अचानक उठून गेला. तसं तिला वाटलं की तो चिडला म्हणून. मग ती त्याच्या मागे गेली. राहुलला माहीत होतं ती येणार म्हणून. ती येताना दिसताच त्याने तिचा हात खेचून तिला एका रूममध्ये घेऊन गेला. सावी म्हणते, राहुल काय आहे, असं कोण खेचतं का? राहुल म्हणतो, मग काय करू, तू येतच नव्हती तर मला पण तुला हळद लावायची ना. तो बोलला. तसं तिने तिच्या गालाची हळद त्याच्या गालावर लावली आणि ती बाजूला होणार त्याआधीच राहुलने तिला जवळ खेचलं. तसं ती त्याच्या छातीवर जाऊन आपटली. सावी म्हणाली, राहुल. ती लाजताच बोलली. राहुलने त्याचं नाक तिच्या नाकावर घासलं. तसं त्याच्या नाकावरची हळद तिच्या नाकाला लागली. राहुल म्हणाला, आज खूप सुंदर दिसतेस, खास करून या साडीमध्ये. तशी सावी लाजली. राहुल म्हणाला, हाय, अशी लाजू नकोस ग, माझा कंट्रोल सुटतो मन म्हणत तो हळूहळू तिच्या ओठांजवळ गेला. तो ओठांवर ओठ टेकवणार त्याआधीच सावी त्याला धक्का मारून बाजूला करते आणि दरवाजाजवळ जाते. राहुल म्हणाला, सावी यार, मोमेंट स्पॉइल केलास तू काय यार. सावी म्हणाली, हे सर्व लग्नानंतर, कंट्रोल कर, एकाच दिव एकच दिवस आहे बाकी म्हणत ती हसतच बाहेर निघून जाते. तो पण हसतच केसातून हात फिरवतो. राहुल म्हणाला, वेड लावलं या पोरीने तुला राहुल म्हणत तो हसतच तिच्या मागून बाहेर जातो. मग सावी आणि मोनिकाचा फोटोशूट सुरू होतो. सावी फोटोशूट नंतर मग सगळे डीजेवर नाचायला लागले. वेगवेगळी हळदीची गाणी वाहत होती, पण ती सर्व मोनिकाला बोरिंग वाटत होती. मग तिने जाऊन डीजेवाल्याला कोळीवाल्याची गाणी लावायला सांगितली. तसं त्याने पहिलं गाणं ही पोर ही पोरी साजूक तुपातली लावलं आणि त्यावर सगळे जोशात नाचले. अगदी रुद्र, राहुल, मोनिका, सावी सगळेच. नंतर मग हळद काढण्यासाठी त्यांना आंघोळ घालत होते तेव्हा मोनिकाने रुद्रच्या अंगावर जोरात पाणी ओतलं आणि हसू लागली. तिला बघून सर्वच हसू लागले.
तर इकडे सावी आणि राहुलच्या अंगावर पाणी टाकलं तसं राहुलने सावीला मिठीत घेतलं. अशीच मजा मस्ती करून मग सगळे स्वच्छ व्हायला रूममध्ये गेले. मग जेवण वगैरे गप्पा मारत बसले. मोनिका म्हणाली, रुद्र मी काय म्हणते, आपण ना लग्नात पण पाणीपुरीवाल्याला बोलवूया. ती बोलली तसं सर्व एकसाथ ओरडले. रुद्र, राहुल, अमय, यश. प्रकाश म्हणाला, नाही. तसे या सगळ्यांजणींनी कामावर हात ठेवले. सावी म्हणाली, अरे पण का? राहुल म्हणाला, हा साखरपुडा नाही, लग्न आहे आणि पाणीपुरीवाला दिसला की तुम्ही जाता लगेच तिथे. लग्न वेळमध्ये व्हायला हवं. काय रुद्र? रुद्र म्हणाला, हो ना, पाणीपुरी दिसली की यांना सर्वाचा विसर पडतो, त्यामुळे नो पाणीपुरीवाला. मोनिका म्हणाली, रुद्र तू खूप कुच्चा आहेस, जा, मला नाही बोलायचं तुझ्याशी. म्हणत ती गाल फुगून दुसरीकडे तोंड करून बसली. रुद्र म्हणाला, पण मी आईस्क्रीममध्ये पिस्ता कुल्फी ठेवली आहे तर. मोनिका म्हणाली, खरंच? I love you Rudra. म्हणत तिने तिथेच गेले सर्वांसमोर त्याला गालावर किस केलं. पण सगळे आपल्याला बघत आहे समजल्यावर ती लाजली. तिच्यासोबत रुद्रसुद्धा लाजला आणि हे सर्व त्याच्यावर हसत होते. थोडा वेळ असाच गप्पा मारत मग सगळे झोपायला गेले. आता उद्या लग्न होतं ना, आज लग्न होतं, रममंडप सजवला होता. रुद्र आणि राहुल तिथे विधी करत होत्या. मग गुरुजी बोलले, नवऱ्या मुलींना घेऊन या. तसं रिया गेली, पण खूप वेळ झाला त्या दोघी आल्याच नाहीत. पण अचानक सर्वांना बुलेटचा आवाज येऊ लागला. तसं सर्वांनी गेटकडे बघितलं तर मोनिका आणि सावी बुलेटवरून एकदम रुबाबात येत होते. मोनिका, सावी त्या दोघींनी एकदम दणक्यात ॲटिट्यूडमध्ये आणि रुबाबात एंट्री घेतली. इकडे रुद्र आणि राहुलचं तोंड त्या दोघींना बघून उघडलंच राहिलं. अमय म्हणाला, तोंड बंद करा रे, माशा जाईल तोंडात. ते बोलले तसं त्यांनी भानावर येत तोंड बंद केलं. त्या दोघी येऊन त्यांच्या बाजूला उभ्या राहिल्या. गुरुजींनी मध्ये अंतरपाट धरला आणि त्यांच्या हातात हार दिला. पण हे दोघे उतावळे नवरे मान वर करून डोकावून त्यांना बघण्याचा प्रयत्न करत होते आणि त्यांच्यावर सर्व हसत होते. शेवटी मंडलास मंगलाष्टका संपल्या आणि त्या दोघींनी त्यांना हार घातला. पण जेव्हा ते हार घालून पुढे झाले तेव्हा अमय आणि प्रकाशने मोनिकाला उचलून घेतलं आणि श्री आणि सिद्धने सावीला उचलून घेतलं. रुद्र म्हणाला, ही चिटिंग आहे, आम्हाला थोडी असा त्रास दिला मग तुम्ही का देतात, हे चुकीचं आहे. राहुल म्हणाला, साबू बच्चा खाली ये ना. तो बोललं तसं तिने नाही मध्ये माल हल मान हलवली.
थोडा वेळ त्या दोघांना त्रास दिल्यानंतर मग त्या दोघी खाली आल्या आणि मग त्या दोघींनी त्यांना हार घातला. मग कन्यादान करण्यात आले. पण यावेळी मोनिकाचे कन्यादान अमयने केले. आधीच्या लग्नात प्रकाशने केले होते आणि सावीचे कन्यादान यशने केले. यश म्हणते यश म्हणाले, राहुल मला मुलगी नाही, पण आता सावी माझी मुलगी आहे. त्यामुळे तिला जरा सुद्धा त्रास झाला तर बघ, गाठ माझ्याशी आहे. मग कंकण बंधन करण्यात आले. मग त्यांनी सात वचन घेतले. पहिले पाऊल, हे वधू तुझे माझे सख्य झाले आहे. तू अन्नदाती व दीर्घायू संततीची माता हो. दुसरे पाऊल, हे वधू तू दोन पावले चालली आहेस म्हणून मला बलवर्धक हो. तिसरे पाऊल, हे वधू तू तीन पावले चाललीस, आता मला धन देणारी हो. चौथे पाऊल, हे वधू चार पावले चाललीस, आता माझी सुखवर्धिनी हो. पाचवे पाऊल, हे वधू तू पाच पावले चाललीस, आता संततिवर्धक हो. सहावे पाऊल, हे वधू तू सहा पावले चाललीस म्हणून सहाही कृतंत कृतंत प्राप्त होणारे भोग देणारी हो. सातवे पाऊल, हे वधू तू सात पावले माझ्याबरोबर चालली आहेस, या स्वत माझी दृष्ट सखी हो. त्यांनी सात वचन पूर्ण केले. नंतर मग मंगळसूत्र घालण्यात आले. सर्व विधी पूर्ण झाल्या. मग नंतर फोटोशूट झाला. आता सर्व जेवण करायला बसले होते. रक्षा म्हणाली, आता तुम्ही दोघींनी त्यांना पहिला घास भरवा आणि नाव घ्या. सा सावी म्हणाली, लग्नात लागतात हार आणि तुरे, लग्नात लागतात हार आणि तुरे, राहुल रावांचं नाव घेण्याचा आग्रह आता पुरे म्हणत तिने त्याला गुलाबजामचा एक घास भरवला. मोनिका म्हणाली, चांदीचे जोडवे पतीची खून, चांदीचे जोडवे पतीची खून, रुद्रचं नाव घेते जोशीची सून म्हणत तिने त्याच्या पुढ्यात गुलाबजामचा घास भर धरला. पण त्याने तोंड उघडल्याबरोबर तिने भाजीचा घास त्याला भरवला. तसे सर्व हसले. मग नंतर पाठवणीची वेळ झाली. पण पण इथे काहीतरी वेगळंच घडत होतं. मोनिका आणि सावी हसत घरात प्रवेश करत होत्या. पाहि पहिलं अशा वधू होत्या त्या ज्या पाठवणीत रडत नव्हत्या तर हसत होत्या, आनंदी होत्या. मग नंतर माप ओलांडून त्या दोघींनी कुंकवाच्या पावलांनी घरात प्रवेश केला. मग हळदीच्या हाताने ठसे त्यांनी भिंतीवर काढले. मोनिका म्हणाली, मला तुम्हाला काहीतरी सांगायचंय. रुद्र म्हणाला, काय सांगायचंय? तिने रुद्रचं हातात एक बॉक्स दिला. त्याने तो ओपन केला तर त्यात लहान मुलांचे शूज होते. एक मुलीचे होते आणि एक मुलाचे, आणि त्यात एक चिठ्ठी होती. Do you want a girl or a boy? त्याने ते वाचलं आणि प्रश्नार्थक नजरेने तिच्याकडे बघू लागला आणि त्याच त्याच्याकडे हसत बघत होती. मग त्याला समजलं तिला काय म्हणायचं ते. त्याने तो बॉक्स बाजूला ठेवला आणि तिला तिथेच उचलून गोल गोल फिरू लागला. मोनिका म्हणाली, रुद्र असं नको करूस, मला चक्कर येईल. तसं रुद्रने तिला खाली ठेवलं. रुद्र म्हणाला, मोनिका हे खरं आहे? म्हणजे तू आणि मी, मी आणि तू, म्हणजे मला आ विश्वास होत नाहीये. खरंच आपण दोघं? तिने हो मध्ये मान हलवली. तसं त्याला इतका आनंद झाला की त्याला काय बोलू हे सुचतच नव्हतं. साक्षी म्हणाली, अरे काय झालंय ते आम्हाला पण सांगा ना. मोनिका, अगं काय झालंय? रुद्र म्हणाला, तुम्ही सर्व आजही आजो आजोबा होणार आहात आणि राहुल, सावी तुम्ही काका काकी. तो बोलला तसं सर्वांना आनंद झाला. त्यांनी त्या दोघांना अभिनंदन केलं. रक्षा म्हणाली, आता मोनिकाची जास्त काळजी घ्यावी लागणार आहे. सावी म्हणाली, हो मी तिची खूप काळजी घेणार. अगदी तिला कसलाच त्रास होऊ देणार नाही. तिचं दुःख फक्त कुंदाला समजत होतं आणि राहुलला. तिथेच राहुलने मनातच काहीतरी निर्णय घेतला आणि सावीकडे हसून बघू लागला. काय वाटतं तुम्हाला, काय निर्णय घेतला असेल राहुलने? तर पाहूया पुढील भागात. आणि येणारा जो भाग आहे तो भाग आपला शेवटचा राहणार आहे. तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.